विद्यार्थ्यांनो, रोमन संख्येवर आधारित चाचणी क्रमांक दोन चे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न होता, नव्वद वजा बेचाळीस यांची वजाबाकी रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? पहा, सुरुवातीला आपण नव्वद वजा बेचाळीस यांची वजाबाकी करून घेतली, वजाबाकी आली अठ्ठेचाळीस. आता अठ्ठेचाळीस ही संख्या आपल्याला रोमन संख्येमध्ये लिहायचे, तर अठ्ठेचाळीसचं सुरुवातीला आपण विस्तारित रूप करून घेऊयात. अठ्ठेचाळीस म्हणजे चाळीस अधिक आठ. तर चाळीससाठी रोमन संख्या चिन्ह नाही, परंतु आपण चाळीससाठी एक्स एल असं लिहितो, चार वेळेस एक्स असं लिहित नाहीत. एल म्हणजे पन्नास आणि पन्नासच्या मधून दहा वजा केल्याच्या नंतर चाळीस भेटतं, म्हणजे एल ह्या मोठ्या संख्याचिन्हाच्या डावीकडे लहान संख्याचिन्ह लिहिल्याच्या नंतर त्याची वजा करून आपण वाचन करतो, म्हणजे एक्स एल म्हणजे चाळीस आणि आठसाठी पाच अधिक एक अधिक एक अधिक एक व्ही आय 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 या पद्धतीने घेतलेलं आहे. म्हणजेच अठ्ठेचाळीससाठी X L V I I I हे पर्यायामध्ये आहे, X L V I I पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, सभागृहातील एका ओळीत X X V I I पासून एल एक्स व्ही आय पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? पहा, सुरुवातीला आपण X X V I I ही संख्या आपण आपल्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये काढूयात. एक्स म्हणजे दहा, एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि I I म्हणजे एक अधिक एक, म्हणजे X X V I I म्हणजेच दहा अधिक दहा अधिक पाच अधिक एक अधिक एक म्हणजेच सत्तावीस. आणि नंतर एल एक्स व्ही आय म्हणजेच एल बरोबर पन्नास, एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक. एल एक्स व्ही आय बरोबर पन्नास अधिक दहा अधिक पाच अधिक एक म्हणजेच सहासष्ट. म्हणजेच या सभागृहातील एका ओळीमध्ये सत्तावीस पासून सहासष्ट पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत हे आपल्याला काढायचं आहे. एकूण आसन जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला सत्तावीस पासून सहासष्ट पर्यंत मोजायचं आहे. सत्तावीस पासून सहासष्ट पर्यंत आसन क्रमांक आहेत, म्हणून आपण सहासष्ट मधून सव्वीस वजा जर केलं तर आपल्याला आसन क्रमांक भेटतील. तर सहासष्ट वजा सव्वीस बरोबर चाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, L X V D C M हे रोमन संख्या चिन्ह उतरत्या क्रमाने लिहा. म्हणजे प्रत्येक रोमन संख्या चिन्ह हे वेगवेगळं आहे आणि हे रोमन संख्या चिन्ह आपल्याला उतरत्या क्रमाने लिहायचंय. आणि हा प्रश्न देखील दोन हजार एकोणीस मध्ये विचारलेला होता. पहा, अगोदर आपल्याला हा क्रम लक्षात ठेवावा लागेल. तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे पहिल्या व्हिडिओमध्ये की हा I V X L C D M हा क्रम तुम्ही लक्षात ठेवा. आणि हा कोणासाठी वापरतात? एक साठी आय, पाच साठी व्ही, दहा साठी एक्स, पन्नास साठी एल, शंभर साठी सी, पाचशे साठी डी आणि हजार साठी एम. हा क्रम जर आपण लक्षात ठेवला तर आपल्याला चढता क्रम किंवा उतरता क्रम कोणतीही कोणताही क्रम आपल्याला सांगता येईल. तर इथं आपल्याला उतरता क्रम विचारलेला आहे. प्रश्न लक्षपूर्वक लक्षपूर्वक पाहायचं, कारण उतरता क्रम लिहित असताना आपल्याला मोठ्यापासनं लहानाकडे यावं लागतं, मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे, म्हणजे उतरता क्रम या दिलेल्या अक्षरांचा M D C L X V, कारण ह्याच्यामध्ये आय हे दिलेलं नाही, म्हणजे उतरता क्रम येईल M D C L X V. यामध्ये पर्यायामध्ये कुठं आहे M D M D C L X V म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, तीनशे बेचाळीस ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? तीनशे बेचाळीस ही संख्या आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायचंय. तर सुरुवातीला आपण तीनशे बेचाळीसचं विस्तारित रूप करून घेऊयात. तीनशे बेचाळीस म्हणजेच तीनशे अधिक चाळीस अधिक दोन. तीनशे साठी शंभर साठी सी वापरतात, तीनशे साठी डब ट्रिपल सी वापरलं, चाळीस साठी एक्स एल आणि दोन साठी डबल I. चाळीस साठी एक्स एल वापरलेला आहे, पन्नास मधून दहा वजा गेले म्हणजे एलच्या डावीकडे आपण एक्स लिहिलेला आहे, म्हणजेच C C C X L double I C C C. इथं पहा आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी एल एक्स दिलेला आहे, म्हणजे आपल्याला पटकन असं वाटतं की हे पण उत्तर बरोबर असेल, परंतु हे उत्तर चुकीचं आहे. C C C X L I I हे उत्तर आपलं बरोबर, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, एक्स व्ही आय आय अधिक I x वजा I V अधिक सी बरोबर किती? तर सुरुवातीला आपण या रोमन संख्या चिन्हाचं रूपांतर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये करून घेऊयात. एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच, I I म्हणजे एक अधिक एक, त्यानंतर अधिकला अधिक आपण लिहिलेलं आहे, यांचं कंसामध्ये आपण नंतर बेरीज करून घेऊयात. आय साठी I x म्हणजेच दहा वजा एक, एक्सच्या डावीकडे आय आहे म्हणून दहा वजा एक्स, नंतर वजाला वजा लिहिलेला आहे. I V म्हणजेच पाचच्या व्हीच्या डावीकडे आय आहे म्हणून पाच वजा एक अधिक सी म्हणजे शंभर. तर आता हा कंस सोडून घेऊयात. दहा अधिक पाच अधिक एक अधिक एक म्हणजे सतरा, दहा वजा एक म्हणजे नऊ, पाच वजा एक म्हणजे चार आणि शंभरला शंभर. त्यानंतर पदावलीच्या नियमानुसार बेरीज आणि वजाबाकी असेल तर जे आधी क्रिया दिलेली आहे तीच करून घ्यायची. सतरा अधिक नऊ सव्वीस वजा चार अधिक शंभर, त्यानंतर सव्वीस वजा चार बावीस अधिक दहा शंभर, बावीस अधिक शंभर म्हणजेच एकशे बावीस. पर्यायामध्ये एकशे बावीस इथं आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढचा प्रश्न, एक्स अधिक व्ही गुणिले I V बरोबर किती? एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि I V म्हणजेच चार. आता इथे बेरीज आणि गुणाकार या दोन क्रिया आलेल्या आहेत. पदावलीच्या नियमानुसार सुरुवातीला आपल्याला हा गुणाकार करून घ्यावा लागेल. पाच गुणिले चार यांचा गुणाकार येईल वीस आणि दहाला दहा, नंतर दहा अधिक वीस बरोबर तीस. आपलं या पदावलीचं उत्तर येईल तीस आणि हे तीस हे रोमन संख्या चिन्हामध्ये X X X triple X असं लिहितात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. जर आपण दिलेली क्रिया ज्या क्रमाने आहे त्या क्रमाने जर आपण केली, दहा अधिक पाच म्हणजेच पंधरा गुणिले चार, पंधरा चौक साठ, तर याचं उत्तर साठ येतं, परंतु ते चुकीचं असतं आणि एखाद्या वेळेस ते पर्यायामध्ये राहू शकतं. त्यामुळे पदावलीच्या नियमानुसार आपल्याला पदावली सोडवायला लागेल. नेक्स्ट, पाच अधिक तीस भागिले पाच बरोबर किती? यामध्ये देखील आपल्याला पदावलीच्या नियमानुसार अगोदर तीस भागिले पाच ही क्रिया करून घ्यावी लागेल आणि यांचा भागाकार येईल सहा आणि पाच अधिक सहा याचं उत्तर येईल अकरा आणि हे अकरा हे रोमन संख्या चिन्हामध्ये एक्स I असं लिहिता लिहितात, एक्स I म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आणि जर आपण ही क्रिया या पद्धतीने जर केली, अगोदर पाच आणि तीस यांची जर बेरीज केली तर पस्तीस भागिले पाच आणि याचं उत्तर येईल सात, जे की चुकीचं आहे आणि हे पर्यायामध्ये एखाद्या वेळेस असू पण शकतं. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे डी भागिले सी अधिक एल बरोबर किती? डी म्हणजे पाचशे भागिले सी म्हणजे शंभर अधिक एल म्हणजे अधिक पन्नास. तर आधी आपण पाचशे भागिले शंभर हा भागाकार करूयात. पाचशे भागिले शंभर याचं उत्तर येईल पाच अधिक पन्नास, पाच अधिक पन्नास म्हणजेच पंचावन्न आणि याचं उत्तर पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे यम वजा डी भागिले एल. यम म्हणजे हजार वजा डी म्हणजे पाचशे भागिले एल म्हणजे पन्नास, एक हजार वजा पाचशे भागिले पन्नास. हा देखील प्रश्न दोन हजार सतरा मध्ये आलेला होता. पहा, यामध्ये देखील आपल्याला सुरुवातीला हा भागाकार करून घ्यावा लागेल. पाचशे भागिले पन्नास याचा भागाकार येईल दहा आणि एक हजार वजा दहा म्हणजे त्याचं उत्तर येईल नऊशे नव्वद, नऊशे नव्वद. परंतु दिलेल्या क्रमानुसार जर आपण हे केलं तर तर ते उत्तर चुकीचं असेल, कारण एक हजार वजा शं पाचशे याचं उत्तर येईल पाचशे भागिले पन्नास आणि यांचा भागाकार येईल दहा. हे देखील पर्यायामध्ये असू शकतं, परंतु ते चुकीचं असतं. पदावलीच्या नियमानुसार आपल्याला ही पदावली सोडवावी लागेल, हे चुकीचं उत्तर असेल. शेवटचं उदाहरण, डी सी एक्स व्ही ही रोमन संख्या चिन्ह कोणत्या आंतरराष्ट्रीय संख्येसाठी वापरतात? पहा, D C X V, D म्हणजे पाचशे, सी म्हणजे शंभर, एक्स म्हणजे दहा आणि व्ही म्हणजे पाच. आपण यांची जर बेरीज केली तर पाचशे अधिक शंभर अधिक दहा अधिक पाच म्हणजे सहाशे पंधरा. इथे सहाशे पंधरा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक एक, याचं उत्तर येईल सहाशे पंधरा, पर्याय क्रमांक एक.